नमस्कार मित्रांनो, घटना आहे पुणे येथील. पुणे येथे नेहा ही नोकरीच्या शोधात असताना सुरुवातीला तिने कंपनीत नोकरी केली. कंपनीत नोकरी करीत असताना तिचे लग्न झाले. लग्न झाल्यानंतर तिला नवरा चांगला मिळाला, पण घरची आर्थिक परिस्थिती नाजूक असल्यामुळे तिला लग्न झाल्यानंतरही कंपनीत काम करावे लागले. काम करत असताना तिचा नवराही काम करत होता, पण नवरापेक्षा नेहाला जास्त पगार होता. त्यामुळे घरात तिची दादागिरी चालू लागली. कंपनीच्या ठिकाणी जो काही पैसा मिळत होता तो पैसा तिला कमी पडू लागला होता. कमी काळात तिला खूप श्रीमंत व्हायची ओढ लागली होती. नवऱ्यासोबत लग्न केल्यानंतर आपला संसार सुखाचा आणि श्रीमंतीचा होईल अशी तिला अपेक्षा होती. पण तिची ही काही अपेक्षा पूर्ण झाली नाही. त्यामुळे तिने पैसा कमवण्यासाठी सौंदर्याचा वापर करायचं ठरविले. कंपनीत काम करत असताना तिने त्या ठिकाणी चौकशी करायला सुरुवात केली. काही वेळा तिला त्या ठिकाणी मिळत असलेल्या प्रतिसादाचा फायदाही होऊ लागला. पण त्या ठिकाणी ती कंपनी कामाला होती त्या ठिकाणची कंपनी ही कंत्राटी स्वरूपाची होती. त्यामुळे कंपनीने काही लोकांना कमी केले. त्यामध्ये नेहाला देखील कंपनीतून काढण्यात आले. त्यामुळे एका बाजूने दुसरे इन्कम सुरू असताना पहिली इन्कम बंद झाली. आता अडचणी येऊ लागल्या. नवरा कामाला जात होता, पण त्याच्या पैशाने आपण कधी श्रीमंत होणार असा काहीसा विचार नेहा करत होती. ज्याच्यावर नेहाचा संबंध आलेला होता त्याच्याबरोबर आता संबंध ठेवणे कठीण झाले होते. कारण कंपनीत असताना त्या ठिकाणी भेटी व्हायच्या, पण आता कंपनीत जाणे बंद होतं. त्यामुळे तिला भेटणारेही कमी झाले. मग पुन्हा नोकरीच्या शोधात असताना तिला पुणे स्टेशन आगारामध्ये काम असल्याचे कळाले. काम हे कंडक्टरचे होते. त्यामुळे नेहाला हे काम भारी वाटले. त्या ठिकाणी पगार देखील चांगला मिळेल अशी तिला अपेक्षा होती. त्यामुळे नेहाने त्या ठिकाणी मुलाखत दिली. मुलाखत झाल्यानंतर काही दिवसातच तिला त्या ठिकाणी नोकरी मिळाली. आता नेहा शहरातील प्रत्येक विभागामध्ये फिरू लागली. गाडीवर कंडक्टर असल्यामुळे तिचा अनेकांशी संपर्क येऊ लागला. ज्या कंपनीत काही लोकांचा तिच्यासोबत संपर्क होता त्यापेक्षा अनेक लोक तिला भेटू लागले. शेवटी शेवटी नेहा सुंदर असल्यामुळे तिच्याकडे आकर्षित होणारे चेहरे एकटक पाहू लागले. नेहाला मात्र या सर्व गोष्टीचे हसू येऊ लागले होते. श्रीमंत होण्याचा मार्ग खूप जवळ आल्याचे तिला वाटू लागले. त्या पद्धतीने नेहाने तिचे नखरे करायला सुरुवात केली. गोऱ्या महिलेला पाहून अनेकांच्या मनाचा तोल सुटण्यास सुरुवात झाली आणि त्याच्याशी नेहाचा संपर्क होऊ लागला. आता प्रश्न असा होता की गाडीवर नोकरी करावी की लोकांशी संपर्क ठेवावा, हे तर सर्व सुरू होते. मात्र नेहाला आगारावरील कर्मचाऱ्याबरोबर जवळीक भारी वाटली. कारण जर नोकरी करताना अडचण आली तर कर्मचारी आपल्याला वाचवतील असे तिला वाटत होते. त्यामुळे तिने आगारावरील एका कर्मचाऱ्याशी संपर्क सुरू केला.
त्याच्याशी लाडाने बोलणं, मोबाईलवर मेसेज करणं असे नखरे सुरू झाले. त्या कर्मचाऱ्याच्या लक्षात आले. त्याचप्रमाणे त्याने देखील नेहाबरोबर जवळीक साधायला सुरुवात केली आणि नेहाला जे पाहिजे ते तिच्या आयुष्यात तिला मिळाले. पहिल्या कर्मचाऱ्याला नेहाने जाळ्यात ओढले आणि त्याच्याबरोबर संबंध करायला सुरुवात केली. महिला जर स्वतः आपल्याला अंगावर घेत असेल तर आपल्याला काय हरकत आहे, म्हणून त्या कर्मचाऱ्याने नेहाबरोबर खुल्लमखुल्ला संबंध करायला सुरुवात केली. पण पुढे नियतीनं काय वाढवून ठेवले आहे हे त्या कर्मचाऱ्याला माहिती नव्हते. आता नेहाने त्या कर्मचाऱ्याबरोबर तर संबंध सुरू ठेवले, पण त्यानंतर दुसरा एक कर्मचारी जाळ्यात ओढला. त्याच्याबरोबरही संबंध सुरू ठेवले आणि शेवटी तिसरा कर्मचारीही नेहाच्या जाळ्यात अडकला. तेव्हा तिने पहिल्या कर्मचाऱ्याकडे पैशाची मागणी करायला सुरुवात केली. जर तू मला पैसे दिले नाही तर मी तुझ्याबरोबर कसे संबंध प्रस्थापित केले त्याचे व्हिडिओ आणि फोटो माझ्याकडे आहे, ते घेऊन मी पोलीस ठाण्यात जाईल. नेहाने धमकी दिल्यामुळे पहिल्या कर्मचाऱ्याचे तर पाचारण धार बसली. आतापर्यंत घेतलेला आनंद अडचणीत ठरू लागला होता. त्याला वाटत होते की नेहा ही त्याच्यावर प्रेम करते, पण या पाठीमागे तिचा दुसराच इरादा होता. नेहाने तिन्ही कर्मचाऱ्याबरोबर संबंध केले होते, त्यांचे फोटो काढले होते, त्यांची शूटिंग करून घेतली होती. त्यामुळे तिघेही जण तिच्या आमिषाला बळी पडले होते. तिघांकडून तिने पैसे उकळायला सुरुवात केली. जेव्हा तिघेही एकमेकांच्या अडचणी सांगू लागले तेव्हा हे प्रकरण उघड झाले. तेव्हा तिघांनी विचार केला की नेहाने तर आपल्याला जाळ्यात ओढले आहे, आता तिच्या मागणीप्रमाणे तिला तर आपण पैसे देऊ शकणार नाही. त्यापेक्षा आपण तिघेही पोलीस ठाण्यात जाऊ आणि नेहाविरुद्ध तक्रार देऊ. तेव्हा तिघेही पोलीस ठाण्यात गेले आणि त्यांनी आतापर्यंत जे काही घडले होते त्याविषयी पोलिसांना सांगितले. त्यानुसार पोलिसांनी या प्रकरणात नेहाला अटक केली. हनी ट्रॅपच्या माध्यमातून झालेल्या फसवणुकीच्या प्रकरणात भारतीय विद्यापीठ पुणे येथील पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला. नेहाने श्रीमंतीसाठी जाळे विणले होते, पण पोलिसांनी नेहाला अटक केली. हरामी करून केलेला पैसा कधीही कामाला येत नसतो. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.